मुलगा आणि त्याची बायको दुपारच्या वेळी बेडरूममध्ये गेले होते. बऱ्याच वेळाने आई उठली आणि तिने बेडरूमचा दरवाजा ठोठावला. आतून काहीच प्रतिसाद आला नाही. त्यामुळे आईला संशय आला. तिने शेजाऱ्यांना बोलावले. शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा तोडण्यात आला. त्यानंतर बेडरूममध्ये येताच पत्नी व पती रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून सगळेच हादरले. नाशिकमधील सिडको भागात ही घटना घडली. नाशिकमधील सिडको परिसरातील अंबड गावाजवळ असलेल्या पडोळ मळा भागात एका दाम्पत्याने विष प्राशन करत हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली. नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्यांचा हा प्रयत्न अयशस्वी झाला. त्यांना अस्वस्थ स्थितीत खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. सचिन गवळी वय वर्ष चाळीस आणि माया गवळी वय वर्ष अडतीस अशी दोघांची नावे आहेत. अंबड पडोळ मळा भागात राहणाऱ्या गवळी दाम्पत्याने सोमवारी दुपारी घरातील बेडरूमचा दरवाजा बंद करून विष प्राशन केले. यानंतर हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यावेळी घरात सचिन यांच्या आई होत्या व वृद्ध वडील लहान मुलांना शाळेत घेण्यासाठी गेले होते. आईने बेडरूमचा दरवाजा ठोठावला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने संशय आला. त्यांनी शेजारच्या मदतीने दरवाजा तोडून बघितले असता दोघेही रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेले आढळून आले. स्थानिक नागरिकांनी दोघांना तत्काळ रुग्णालयात दाखल केले. या दोघांवर उपचार सुरू असून दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. गवळी दाम्पत्याने टोकाचे पाऊल का उचलले यामागील कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले.